कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे अभिनेता sameer paranjpe घराघरात पोहोचला. तर सध्या समीर स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत तेजस ही भूमिका साकारतोय. समीर सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतो. तो सोशल मीडियावर त्याच्या लेकीसोबतचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत असतो. असाच एक व्हिडिओ नुकताच समीरने सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओत त्याची लेक समीरची नजर काढताना दिसते.
काय करते पिहू?
काय करतेस?
दाखव तर. त्याला दाखव.
बघू काय
हळू.
काय करते ते?
काढलीस?
काढलीस?
वा.
मस्त काढलीस. वा, thank you.
तर अनेकांनी या पोस्टवर कमेंट्स करत दोघांचं कौतुक देखील केले. समीर आणि त्याच्या लेकीचा हा क्यूट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.